श्री स्वामीसमर्थ. महालक्ष्मीची पूजा. ही पूजा आपण स्वतःही करू शकतो, फक्त ती करताना मनोभावे करावी. देवीची स्थापना करताना तिचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. देवीची स्थापना करण्यापूर्वी घरातील जागा स्वच्छ करावे. गाईच्या शेणाने सारून घ्यावे. फरशी असली तर खडा मीठ टाकून पुसून घ्यावे. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची आहे त्या ठिकाणी चौरंग किंवा पाट मांडावे. त्याभोवती रांगोळी काढावे. गहू किंवा तांदळाची रास काढावे. एक तांब्या घ्यावे, त्यात स्वच्छ घासून तांब्याचा किंवा पितळाचा असला तर चालेल, तो पाण्याने भरून घ्यावे व त्यात सुपारी नाणं टाकावे. पाण्यात त्यात 5 प्रकारचे झाडाचे पाने टाकावे. प्रत्येक 5 पाने टाकल्यानंतर कळसात नारळ ठेवावे. नारळाची शेंडी वर करावे. नारळ हळदी कुंकू लावून कळसाला 5 बोटे वडावे. महालक्ष्मीचा फोटो किंवा त्याच आपण फोटो किंवा एक पुस्तक ठेवू शकतो. मंत्र म्हणायचा, ओम केशवा नमः, ओम नारायण नमः, ओम माधवा नमः हा मंत्र म्हणून आचमन करावे. पळीने पाणी हातात घेऊन गोविंदाय नमः असे म्हणून हातातील पाणी तान्हत सोडावे. नंतर देवीची स्नान घालावे. हळदी कुंकू लावून पुष्पे वाहून वाहून देवीवर अगरबत्ती ओवाळावे, धूप दाखवावे, निरंजनी ओवाळावे. देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करून मनात आपली काय इच्छा असेल ती सफल होण्यासाठी विनंती करावी. देवीला आपली इच्छा सफल होण्यासाठी विनंती करावी. देवीच्या चौरंगावर पाट मांडून त्यावर बसून महालक्ष्मीच्या व्रताची कथा वाचावी. देवीपुढे बसून ती कथा म्हणावी. दुसरीकडे वाचता येत नसले तर कोणाकडून वाचून घ्यावे. असे देवी नैवेद्य दाखवावे. मन एकाग्र ठेवावे. महालक्ष्मीच्या उद्देश इंद्रदेवाने म्हटलं नमन अष्टक म्हणावे. अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी इच्छा असेल ती देवीला सांगून फलदूत व्हावे म्हणून म्हणावे. देवीची मनोभावे विनंती करावी. मग विसर्जन आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पूजा करावी. एखादे गोड नैवेद्य पदार्थ महानैवेद्य दाखवावे. गाईला नैवेद्य दाखवावे. सगळ्या कुटुंबाने भोजन करावे. दुसऱ्या दिवशी स्नान केल्यानंतर कळसातील डहाळा किंवा पाणी वेगवेगळे 5 ठिकाणी ठेवावे. कळसातील पाणी तुळशीत ओतावे. देवीची स्थापना केलेली जागा 3 वेळा हळदी कुंकू व्हावे. देवीची जागेवर 3 वेळा हळदी कुंकू व्हावे. महिन्यातील प्रत्येक गुरुवारी हे होईपर्यंत, लक्ष्मी व्रत होईपर्यंत ही पूजा करावी. गुरुवारी व्रत करावे व न चुकता दरवर्षी पण व्रत केले तर चालते. घरात समृद्धी, सुख, आनंद येतो आणि घरावर देवीचा वरद हस्त राहतो. श्री लक्ष्मी देवी असे आपल्या प्रसन्न होते. जे माझे व्रत नित्यनियमाने करेल ते सदैव सुखी समाधानी राहील. गुरुवार हा भक्तांचा आहे, विष्णूंचा आहे. तेव्हा विष्णूंचा मंत्र म्हणायचा. गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणावे.